राष्ट्रीय लोकशाही आघाडीला तिसऱ्यांदा जनमताचा कौल मिळाल्याबद्दल भाजपाच्या दिल्ली मुख्यालयात काल जोरदार जल्लोष करण्यात आला. पुष्पवर्षाव आणि जयघोष करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी पंतप्रधानांनी मनोगत व्यक्त केलं. या जनादेशाचे अनेक पैलू आहेत असं सांगत रालोआच्या या विजयामुळे 1962 नंतर प्रथमच एखादं सरकार सलग तिसऱ्यांदा केंद्रात सत्तेत येत आहे अशा शब्दात पंतप्रधान मोदी यांनी निवडणूक निकालाबद्दल संतोष व्यक्त केला.
इस चुनाव के, इस जनादेश के कई पहलू हैं. 1962 के बाद पहली बार कोई सरकार अपने दो कार्यकाल पूरे करने के बाद तीसरी बार वापस आई है.
भारताच्या लोकशाहीतील निवडणूक प्रक्रियेची शक्ती हा एक गौरवबिंदू आहे आणि हे सामर्थ्य जगासमोर अभिमानानं मांडलं पाहिजे असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. भाजपावर आणि रालोआवर पूर्ण विश्वास दाखवल्याबद्दल त्यांनी जनतेला धन्यवाद दिले. या निवडणुकीतील विजय हा जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचा विजय असल्याचंही ते म्हणाले. कडक उन्हाळ्याच्या दिवसात 100 कोटी मतदारांना घेऊन सर्वात मोठी निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल त्यांनी निवडणूक आयोगाचं अभिनंदन केलं. जम्मू काश्मीरच्या मतदारांनी विक्रमी मतदान करून लोकशाहीवरचा विश्वास सिद्ध केला असंही ते म्हणाले. या संपूर्ण प्रक्रियेत लोकशाहीचा विराट विजय घडवून आणण्यासाठी योगदान देणाऱ्या सर्व उमेदवारांचंही त्यांनी अभिनंदन केलं.